Mahakumbh Mela हा फक्त धार्मिक महत्त्वाचा उत्सव नसून त्यामागे गूढ विज्ञान आणि प्राचीन खगोलशास्त्राचाही सखोल अभ्यास आहे. 2025च्या Mahakumbh मेळ्याला 13 जानेवारीपासून prayagraaj येथे सुरुवात झालेली आहे. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यांपैकी एक मानला जाणारा हा उत्सव अध्यात्म, पौराणिक कथा आणि विज्ञानाचा संगम आहे. Mahakumbh Mela फक्त पौराणिकतेवर आधारित नाही, त्यामध्ये प्राचीन विज्ञानाची गुपितेही आहेत. नेमकी कशी, चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम कुंभमेळ्याची प्राचीन कथा समजून घेऊ. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथन झालं होतं. जो समुद्र मंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्र मंथन करण्यास तयार झाले. या समुद्र मंथनावेळी देव आणि दानवांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी मोठा संघर्ष झाला. त्यावेळी या अमृतातील काही थेंब prayagraaj, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या चार ठिकाणी पडले. त्यामुळे या चार शहरांमध्येच या धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, Mahakumbh मेळ्याचे आयोजन विशिष्ट खगोलीय घटनांच्या आधारे केले जाते. यामध्ये गुरुग्रहाची भूमिका महत्वाची आहे. गुरुग्रहाचा 12 वर्षांचा सूर्याभोवतीचा परिभ्रमण कालखंड आणि त्याचे विशिष्ट राशींसोबतचे संयोग या उत्सवाच्या तारखा निश्चित करतात. 2024च्या डिसेंबर महिन्यात गुरुग्रह पृथ्वी आणि सूर्याच्या मध्यभागी पोहोचला, ज्यामुळे तो आकाशात अधिक तेजस्वी दिसत होता. या खगोलीय घटनेमुळे पृथ्वीच्या विद्युत चुंबकीय क्षेत्रांमध्ये बदल होतात, जे मानवी शरीराच्या बायोमॅग्नेटिक शक्तींवर परिणाम करतात. संशोधनाने सिद्ध केले आहे की ग्रहांच्या स्थान बदलामुळे पृथ्वीवरील विद्युत चुंबकीय क्षेत्रांवर परिणाम होतो. हे बदल मानवी शरीरातील जैविक यंत्रणांना प्रभावित करतात. कुंभमेळ्यात सहभागी होणारे अनेक जण मानसिक शांतता आणि शारीरिक ऊर्जा यांचा अनुभव घेतात. याशिवाय कुंभमेळ्याचे ठिकाण निवडताना प्राचीन भारताच्या भूगोल आणि भूचुंबकीय शक्तींबद्दलच्या सखोल ज्ञानाचा उपयोग केला गेला आहे. नद्यांच्या संगमावर होणारे हे मेळे त्या भागातील भूचुंबकीय क्षेत्रामुळे आध्यात्मिक उन्नतीसाठी योग्य मानले जातात. 12 कुंभमेळ्यांचे चक्र पूर्ण झाल्यानंतर एका Mahakumbh मेळ्याचे आयोजन केले जाते. त्यामुळेच 144 वर्षांनी होणाऱ्या या वर्षीच्या Mahakumbh मेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. म्हणूनच mahakumbh 2025 हा फक्त धार्मिक सण नसून मानवतेच्या आणि ब्रह्मांडाच्या गूढ शक्तींच्या संबंधांचे प्रतीक आहे. गुरु, शुक्र, शनी आणि मंगळ या ग्रहांचे अद्भुत संयोग या उत्सवाच्या काळात दिसणार आहेत, ज्यामुळे हे आयोजन अधिक खास होणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.